नमस्कार, आज आपण अतिशय पौष्टिक, चवीला अतिशय चटपटीत, अप्रतिम असा पनीरचा पराठा सोप्या पद्धतीने कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी एका बाउलमध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय. यामध्ये मी अर्धा चमचा ओवा हाताने चुरून घालत आहे. आता आपण यावर चवीप्रमाणे मीठ घालूयात व यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मऊसूत असा याचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. नेहमी आपण ज्याप्रमाणे कणिक मळतो त्याचप्रमाणे आपल्याला मऊसूत अशी कणिक याची मळून घ्यायची आहे. चवीला हा पराठा अतिशय अप्रतिम लागतो. लहान मुलांच्या डब्यापासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आपली कणिक व्यवस्थित मळून झालेली आहे. आता आपण यावर थोडंसं तेल घालूयात. 1 चमचाभर तेल इथे मी घातलेलं आहे. तेल लावून आपण पुन्हा एकदा ही व्यवस्थित मळून घेऊयात व 10 मिनिटं झाकण ठेवून ही बाजूला ठेवून देणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता कशी मऊसूत अशी आपली कणिक तयार झालेली आहे. आता आपण यावर झाकण ठेवून 10 मिनिटं ही बाजूला ठेवूयात व तोपर्यंत पराठ्याचं स्टफिंग तयार करून घेऊयात. इथे मी साधारण 250 ग्रॅम एवढं पनीर घेतलेलं आहे. आपण हे पनीर व्यवस्थित किसून घेणार आहोत. पनीर किसून घेतल्यामुळे पराठा लाटताना अजिबात फुटत नाही. त्यामुळे पनीर हाताने चुरून घेण्यापेक्षा शक्यतो किसणीने किसून घ्या. आपलं पनीर व्यवस्थित किसून झालेलं आहे. आता इथे मी 3 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि पाव इंचाचा आल्याचा तुकडा साल काढून घेतलेला आहे. हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. लसूण, मिरची आणि आल्याचा ठेचा इथे मी घातलेला आहे. इथे मी अर्धा चमचा धनेपूड घेतली, अर्धा चमचा जिरेपूड घेतलेली आहे, अर्धा चमचा इथे मी चाट मसाला घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. चवीप्रमाणे आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर इथे मी घातलेली आहे. थोडीशी कसुरी मेथी हाताने चुरून आपण यामध्ये घालणार आहोत. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सर्व मसाले पनीरला व्यवस्थित लागायला हवेत. 1 ते 2 मिनिटं आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व आपलं पनीरचं स्टफिंग एकदम रेडी आहे. लहान मुलांच्या टिफिनला देण्यासाठी अतिशय पौष्टिक आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आपलं पनीरचं स्टफिंग एकदम रेडी झालेलं आहे. आता आपण पराठे लाटायला घेऊयात. आपली कणिक एकदम सॉफ्ट झालेली आहे. पुन्हा एकदा आपण याला थोडीशी मळून घेऊयात व बॉल साईज याचा छोटासा गोळा आपण बाजूला काढून घेऊयात.
एकदम मऊसूत अशी आपली कणिक तयार झालेली आहे. आता या कणकेच्या गोळ्याला दोन्ही बाजूला पीठ लावून आपण गोलाकार लाटून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे गोलाकार व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या कोणत्याही आवडीच्या शेपमध्ये हा पराठा लाटू शकता. आता आपण यामध्ये स्टफिंग भरून घेऊयात. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मध्ये आपल्याला हे स्टफिंग व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. आपण स्क्वेअर शेपमध्ये हा पराठा लाटून घेणार आहोत, ज्यामुळे सारण फुटण्याचं टेन्शन नाही. पराठा एकदम झटपट तयार होतो. पॉकेट ज्याप्रमाणे आपण बंद करतो त्याप्रमाणे आपण हा पराठा व्यवस्थित बंद करून घेतलेला आहे. आता दोन्ही बाजूला पीठ लावून चौकोनी आकारामध्येच आपण हा पराठा लाटून घेणार आहोत. तुम्ही गोलाकार सुद्धा पराठा लाटून घेऊ शकता, परंतु अशा प्रकारे पराठा बनवायला सोपं जातं व पराठा फुटतही नाही. आपला पराठा एकदम रेडी झालेला आहे. आता आपण तो भाजून घेऊयात. इथे मी एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्यावर थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आता दोन्ही बाजूने आपल्याला हलकासा सोनेरी होईपर्यंत हा पराठा मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने आपण थोडंसं तेल लावून घेऊयात व 3 ते 4 मिनिटांनंतर आपण पलटवून घेऊन दुसऱ्या बाजूने सुद्धा हा पराठा व्यवस्थित भाजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या भरपूर पराठ्याच्या रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत. अगदी मेथीचा पराठा, बीटचा पराठा, पालकचा पराठा, भरपूर साऱ्या पराठ्याच्या रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत. त्यासुद्धा तुम्ही पराठा रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. आपला पराठा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कसा फुगलेला आहे. चवीला हा अतिशय अप्रतिम लागतो. हा पराठा तुम्ही दह्यासोबत, सॉससोबत तसेच लोणच्यासोबत ट्राय करू शकता. चवीला अतिशय अप्रतिम लागतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा. सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपला पराठ्याचं स्टफिंग किती व्यवस्थित भरलेलं आहे. एक पराठा इथे मी फोडून दाखवत आहे. अशा प्रकारे आपला पराठा एकदम मस्तपैकी तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा.